धमाल मनोरंजनासाठी बॉलिवूड स्टोरीजला आजच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Bollywood Stories या आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. पडद्यावरची मायाळू आई अशी आगळीवेगळी ओळख असणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री सुलभा देशपांडे यांच्याविषयी आज आपण माहिती घेणार आहोत. नाटक, टी व्ही, चित्रपट अशा तिन्ही क्षेत्रांमध्ये लीलया वावरणाऱ्या आणि आपल्या अभिनयाने प्रेक्षकांच्या मनामध्ये अढळ स्थान निर्माण करणाऱ्या सुलभा देशपांडे यांचा जन्म एकोणीसशे सदतीसमध्ये झाला. सुमारे त्र्याहत्तर चित्रपटांमधून त्यांनी काम केले. चौकट राजा, जयत रे जयत, आदमी खिलौना है, गुलामे मुस्तफासारख्या चित्रपटांमधून त्यांचा अभिनय पाहायला मिळाला. अनेक टी व्ही मालिकांमधून देखील त्या दिसल्या. अस्मिता या छोट्या पडद्यावरील मालिकेत त्या शेवटच्या झळकल्या. मुंबईतील एका शाळेत त्या शिक्षिका होत्या. याच दरम्यान सुविख्यात नाटककार विजय तेंडुलकर यांनी त्यांना मुलांसाठी नाटक लिहायची गळ घातली. येथूनच सुलभा देशपांडे यांचा नाट्यसृष्टीमध्ये प्रवेश झाला. साठच्या दशकामध्ये त्या रंगायनच्या माध्यमातून रंगभूमीशी जुळल्या. विजया मेहता, श्रीराम लागू आदींशी त्यांची मैत्री जमली. एकोणीसशे त्र्याहत्तर साली त्यांनी पती अरविंद देशपांडे यांच्यासोबत आविष्कार संस्थेची स्थापना केली. चोखंदळ रसिकांच्या मनातले ज्यांचे स्थान अढळ असते अशा दुर्मिळ कलाकारांपैकी सुलभाताई होत. त्यांच्या रंगभूमी, विशेषतः प्रायोगिक रंगभूमीच्या निष्ठेचा राज्य सरकारने नुकताच नाट्यवर्य प्रभाकर पणशीकर रंगभूमी जीवनगौरव पुरस्कार जाहीर करून गौरव केला. रंगायन विखुरल्यानंतर अरविंद देशपांडे, अरुण काकडे आणि पूर्वाश्रमीच्या सुलभा कामेरकर यांनी आविष्कार ही नाट्यसंस्था काढली. सुलभा देशपांडे आणि माधव साखरदांडे यांनी आविष्कारच्या चंदशाला या बालरंगभूमीची धुरा सांभाळली. बाबा हरवले आहेत, राजा राणीला घाम हवा यांसारख्या बालनाटकांची त्यांनी निर्मिती केली. पार्वती कुमार यांच्या मदतीने दुर्गा झाली गौरी यांसारखे नृत्यनाट्य उभे केले. रंगभूमीच्या निमित्ताने देशविदेशातील बालरंगभूमीचा अभ्यास केला. छबिलदास शाळेतील शिक्षिका ते समर्थ नाट्यकमीर ते प्रगल्भ अभिनेत्री असे संपन्न व्यक्तिमत्व सुलभाताईंना लाभले. प्रायोगिक रंगभूमीवर त्या निष्ठेने काम करत राहिल्या. त्या मानाने व्यावसायिक रंगभूमीवर त्यांचे आगमन उशिरा झाले. विजय तेंडुलकरांच्या शांतता कोर्टात चालू आहेतील बेणारेबाईंच्या व्यक्तिरेखेने त्यांना निराळी ओळख मिळवून दिली. व्यावसायिक रंगभूमीवरील दिग्दर्शकीय कारकीर्द भरात असतानाच अरविंद देशपांडे यांचे निधन झाले. त्यांच्या मागे सुलभाताईंनी अरुण काकडे यांच्या साथीने आविष्कार कार्यरत ठेवली.
समविचारी नाट्यसंस्था समूहांच्या एकत्रित चळवळीला छबिलदास चळवळ म्हणून मिळालेल्या लौकिकात सुलभाताईंचा सहभाग महत्त्वाचा आहे. एकोणीसशे पन्नासच्या दशकात स्पर्धांमधून रंगभूमीवर आलेल्या सुलभाताईंना व्यावसायिक रंगभूमी खुणावत होती. तरीदेखील त्यांनी प्रायोगिकतेची कास सोडली नाही. व्यावसायिक नाटके आणि चित्रपटातून त्यांनी छोट्या मोठ्या भूमिका केल्या. भूमिका, जैत रे जैत, विजेता, सलाम बॉम्बे अशा सिनेमामधून तसेच टी व्ही मालिकांमध्ये देखील त्या भेटल्या. संगीत नाटक अकादमी, नानासाहेब फाटक पुरस्कार, गणपतराव जोशी पुरस्कार, वसंतराव कानेटकर पुरस्कार, कुसुमाग्रज पुरस्कार, तन्वीर सन्मान, रंगभूमी जीवनगौरव पुरस्काराने त्यांना गौरवण्यात आले होते. चार जून दोन हजार सोळा रोजी कर्करोगाने त्यांचे निधन झाले होते. वयाच्या ऐंशीव्या वर्षी त्यांनी या जगाचा कायमचा निरोप घेतला. हसतमुख चेहरा आणि सहजसुलभ अभिनयाची दैवी देणगी घेऊन आलेल्या सुलभाताई रसिकांच्या कायम स्मरणात राहतील. मित्रांनो, सुलभाताई देशपांडे यांच्याबद्दल दिलेली माहिती आपणास कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचे सर्व अपडेट सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.